स्वयंपाकघरातली रोजची दगदग धावपळ कमी करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, चला बघूयात. ऋतू कोणताही असो, पण चटपटीत पदार्थ खायला आपल्याला नेहमीच आवडतात. जसं की समोसा, कचोरी, वडापाव, भजी, ढोकळा आणि यांसारख्या पदार्थांना आणखी चटपटीत बनवणारी चटणी या पदार्थांबरोबर आपल्याला नेहमीच लागते. त्यामुळे नेहमी नेहमी अशी चटणी बनवत बसण्यापेक्षा अशी एखादी चटणी कायमच आपल्या फ्रीजमध्ये असायला हवी. बनवायला देखील सोपी आहे आणि 1 ते 1.5 महिना आपल्या फ्रीजमध्ये टिकते. ही चटणी बनवण्यासाठी मी 2 वाटी चिंच आणि अर्धी वाटी खजूर घेतलेली आहे. व्यवस्थित पाण्यामध्ये उकळवून घेतली. खजूर आणि चिंच थोडीशी सॉफ्ट झाली की गॅस बंद केला. हे दोन्हीचं मिश्रण थंड करून घेतलं आणि मिक्सरवरून अशा पद्धतीने एकदम पेस्ट त्याची तयार करून घेतली. हीच पेस्ट गाळणीच्या साहाय्याने अशी गाळून घ्यायची, म्हणजे एकदम फाईन अगदी सॉस सारखी पेस्ट आपली तयार होईल. आणि हीच पेस्ट पुन्हा गॅसवरती चढवायची आणि त्यामध्ये चवीनुसार गूळ टाकायचा. साखर टाकली तुम्ही तरीही चालेल. गूळ व्यवस्थित विरघळला की त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट सुद्धा ऍड करायचं आणि त्याची चव ऍडजस्ट करायची, म्हणजे आंबट गोड अशी चटणी झाली पाहिजे. पाणीपुरीसाठी बनवत असाल तर थोडीशी पातळ ठेवायची, पण कोणत्या इतर स्नॅक्ससाठी बनवत असाल तर मात्र थोडीशी घट्ट करायची, म्हणजे त्याची चव छान लागते. थंड करायची आणि एका भांड्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायची. आता अशी चटणी आपल्या फ्रीजमध्ये आधीच रेडी असेल तर कोणताही पदार्थ बनवताना आपली दगदग होणारच नाही, कारण निम्मं काम आपलं आधीच झालेलं आहे. आता मस्तपैकी असा एखादा स्नॅक्स बनवायचा आणि या चटणी बरोबर छानपैकी ताव मारायचा. मिक्स डाळींची आमटी खायला प्रत्येकालाच आवडते, पण ती बनवताना एक एक डबा उघडायचा, त्यातली डाळ काढायची आणि मग ती भाजायची आणि त्यानंतर आमटी करायची, यामध्ये आपली किती दगदग होते. तर त्याऐवजी आपल्याला हव्या असणाऱ्या डाळी एकत्र घेऊन त्या भाजून ठेवायच्या. व्यवस्थित ताटामध्ये पसरवून ही डाळ संपूर्ण थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतर ती एका बरणीमध्ये भरून ठेवायची. म्हणजे आता आपल्याला ही मिक्स डाळींची आमटी बनवण्यासाठी प्रत्येक डाळीचा डबा उघडावा लागणार नाही आणि ती डाळ भाजावी देखील लागणार नाही. आता डाळ तर आपली रेडी आहे, फक्त कुकरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ही डाळ शिजवायची. झाली की नाही आपली कितीतरी दगदग कमी झाली.
पदार्थ कोणताही असो, तो बनवताना पूर्वतयारी ही हवीच, तरच आपली दगदग कमी होते. जसं की मला आता उद्या डब्यासाठी एक रेसिपी बनवायची आहे आणि त्यासाठी उकडलेले बटाटे लागणार आहेत. तर आज ज्यावेळेस मी कुकर लावला त्या कुकर बरोबरच बटाटे असे उकडवून घेतले, त्याची साल काढली आणि हे बटाटे छान हवाबंद डब्यात भरून आता मी फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. असे बटाटे उकडवून जर स्टोअर केले ना तर खूप साऱ्या रेसिपीजमध्ये आपल्याला ते उपयोगाला येतात. आता याच रेसिपीसाठी मला तांदूळ देखील भिजवायचे आहेत, तर ते देखील आदल्या दिवशीच रात्री स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मी भिजत घातले. अतिशय झटपट होणारी ही डब्याची रेसिपी देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, पण त्यापूर्वी झटपट स्वयंपाक बनवणारी एक वस्तू पाहूयात.
स्वयंपाकघरात आपल्याला मदत करणारे असे खूप सारे गॅजेट्स मी वेगवेगळ्या व्हिडिओजमधून तुमच्यासाठी घेऊन येत असते. आजही अशाच एका नवीन गॅजेट्सची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे.
हा आहे 5 लिटर कपॅसिटीचा Agaro royal electric rice cooker. यामध्ये स्वयंपाक करण्यापूर्वीच याचे थोडेसे फीचर्स आपण पाहूयात. या कुकरचा हा मल्टीफंक्शनल डिस्प्ले आहे, ज्यामध्ये 6 प्रीसेट कुकिंग फंक्शन्स दिलेले आहेत आणि 4 कुकिंग फंक्शन्स आहेत, ज्यामुळे वेगवेगळ्या डिशेस बनवणं आपल्याला सोपं जातं. असे 2 मेजरिंग बाउल आणि 2 स्पून देखील याबरोबरच येतात. कूल टच हँडल आहे आणि आता हा कुकर आपण ओपन करून पाहूयात. तर आतमध्ये याच्या ही स्टीम ट्रे दिलेला आहे. 5 layer ceramic coated inner bowl आहे. इथे झाकणालाच वरती आहे स्टीम वेंट आणि एका साईडला कंडेन्सेशन कलेक्टर, म्हणजे जे पाणी बाहेर येतं ना वाफेचं ते कलेक्ट करण्यासाठी. आता आपण प्लग इन करून घेऊयात आणि हा काम कसा करतो ते पाहूयात. तर पहिल्यांदा मी बनवणार आहे राईस. यामध्ये 2 कप बासमती राईस मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये त्याच कपाने मोजून 2 कप पाणी ऍड केलं आहे. झाकण लावून घेऊयात आणि आता आपण कुकर ऑन करूयात. पॉवर ऑन केल्यानंतर इथे ऑफ इंडिकेट होईल आणि त्यानंतर आपण यातला स्मार्ट प्रोग्राम चूज करायचा आहे. जसं की आपल्याला इथे व्हाईट राईस बनवायचा आहे, सो मी इथे व्हाईट राईस सिलेक्ट केलेला आहे आणि नंतर it shows on. इथे ऑटोमॅटिक कुकिंग टाइम सेट केला जातो, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मॅन्युअली सुद्धा तो वाढवू किंवा कमी करू शकता. ज्या वेळेस आपण सेट केलेला प्रोग्राम कंप्लीट होईल त्यावेळेस इथे एंड म्हणून दाखवलं जाईल आणि कुकर आपला कीप वॉर्म पोझिशनवरती जाईल. आता कुकर ओपन करून पाहूयात की आपला भात कसा शिजला आहे. तर पहा, दिसत असेल तुम्हाला अगदी व्यवस्थित आपला भात शिजलेला आहे, अगदी संपूर्ण दाणे दाणे सेपरेट झालेले आहेत. हाताने सुद्धा चेक करून पाहूयात तर पहा, संपूर्ण शीत आपलं भाताचं शिजलेलं आहे. भात मी आता काढून घेतलेला आहे आणि याच कुकरमध्ये डाळ देखील शिजवून घेणार आहे. तर 1 वाटी डाळ मी भिजत घातली होती ती या कुकरमध्ये घेतलेली आहे आणि यामध्ये फक्त पाणी आणि हळद आता ऍड करणार आहे. सांबर बनवायचा आहे त्यामुळे काही भाज्या देखील यामध्ये स्टीम करणार आहे, जसं की टोमॅटो ठेवलेले आहेत आणि थोडेसे बटाटे.
कुकरचं झाकण लावून मिक्स्ड ग्रेनचा ऑप्शन सिलेक्ट केला. काही मिनिटातच डाळ देखील शिजून तयार झाली. आता आपण कुकर ओपन करून पाहूयात. तर वरती जी मी भाजी ठेवली होती ती देखील पहा व्यवस्थित शिजलेली आहे. आणि आता डाळ देखील चेक करूयात. तर पहा अगदी व्यवस्थित एकसंध अशी आपली डाळ देखील शिजून तयार आहे. डाळीला तडका दिला आणि डाळ भात अगदी काही मिनिटात या कुकरमध्ये बनवून तयार झाला. एवढंच नाही तर पोहा, उपमा, छोले, पनीर असे खूप सारे पदार्थ आपण या कुकरमध्ये बनवू शकतो. तर असा मल्टीटास्किंग करणारा इलेक्ट्रिक राईस कुकर तुमच्या kitchen मध्ये हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
तर आता आपण जी आधी पूर्वतयारी केली होती त्यामुळे आजचा डबा बनवण्याची दगदग सुद्धा आपली कमी होणार आहे. तर रात्री जे तांदूळ भिजत घातले होते ते दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्सरवरून वाटून घ्यायचे. जास्त पाणी टाकायचं नाही, कमीत कमी पाण्यात अशी पेस्ट बनवायची. आता या बनवलेल्या पेस्टमध्ये आपण जो रात्री शिजवून ठेवलेला बटाटा होता ना तो कट करून यामध्ये मिक्स करायचा आणि पुन्हा एकदा मिक्सरवरून फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. आता या बनवलेल्या मिश्रणात अगदी 2 चमचे रवा ॲड करायचा आणि थोडा वेळ अगदी 5 मिनिटांसाठी हे मिश्रण असंच ठेवू द्यायचं, म्हणजे हा रवा व्यवस्थित भिजेल. याच मिश्रणाला मिरचीची फोडणी दिली आहे म्हणजे थोडासा तिखटपणा सुद्धा येईल. आणि यामध्ये आवडीच्या भाज्या जसं की मी कांदा आणि गाजर ॲड केलाय, त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा. याचे आपल्याला बनवायचे आहेत पॅनकेक. आता हे पॅनकेक व्यवस्थित फुगावेत यासाठी चिमूटभर सोडा सुद्धा ॲड केलाय. यासाठी पॅन व्यवस्थित गरम करून घेतला, थोडंसं तेल टाकलं आणि त्यावर तीळ म्हणजे या पॅनकेकला असा छानशी टेस्ट येते आणि यावरती हे मिश्रण असं पसरवून घेतलं. जास्त पातळ लेअर सुद्धा करायचं नाही, आपण उत्तप्पा वगैरे करतो ना त्याप्रमाणेच थोडासा जाडसर लेअर ठेवायचा. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं म्हणजे व्यवस्थित जाळी सुटते आणि जी खालची साईड आहे ती छानपैकी अशी ब्राउनिश होते. वरून देखील थोडेसे तीळ स्प्रिंकल केले आणि आता आपण पलटूयात. तर पहा कसा छान असा गोल्डन ब्राऊन कलर आपल्या पॅनकेकला आलेला आहे आणि झाला अगदी 5 मिनिटात आपला पॅनकेक तयार झाला. सकाळच्या घाईत सुद्धा अगदी झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही डब्याला किंवा नाश्त्याला एकदा जरूर बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
इडली, डोसा आपला आणि आपल्या मुलांच्या देखील आवडीचा पदार्थ, पण ते बॅटर तयार करा, मग फर्मेंट होईपर्यंत थांबा, यामध्ये आपला खूप वेळ जातो. तर आज आपण इडली डोसा प्रीमिक्स बनवणार आहोत, ज्यामुळे अगदी सकाळच्या घाईत सुद्धा 5च मिनिटात इडली किंवा डोसा आपला तयार होईल.
हे प्रीमिक्स बनवण्यासाठी मी 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे, 2 चमचे चणा डाळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे. हे सर्व व्यवस्थित भाजायचे छान गरम होईपर्यंत.
याच मिश्रणात 1 वाटी पोहे सुद्धा ऍड करायचे आणि पोहे ऍड केल्यानंतर सुद्धा अगदी 2 मिनिटांसाठी छान ते गरम करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे कुरकुरीत होतील. आता हे मिश्रण व्यवस्थित पसरायचं आणि संपूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरवरून छान पावडर तयार करून घ्यायची. आता ही पावडर अगदी बारीक हवी आहे, त्यामुळे चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायची. याच मिश्रणात आता माझ्याकडे तांदळाचं पीठ ऑलरेडी आहे, त्यामुळे 2 वाटी तांदळाचं पीठ ऍड करणार आहे. तुमच्याकडे रेडी तांदळाचं पीठ नसेल तर अशाच पद्धतीने तांदूळ भाजून मग ते मिक्सरवरून वाटून त्याची पावडर करावी लागेल. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून मी एका डब्यात भरून ठेवले. आता ज्यावेळेस आपल्याला इन्स्टंट डोसा किंवा उत्तप्पा बनवायचा आहे त्यावेळेस मी 2 वाटी इथे पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हव्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार करायचं. नेहमीप्रमाणे इडली डोस्याचं बॅटर आपण जसं तयार करतो ना तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची. आता इथे या स्टेजला तुम्ही थोडासा सोडा टाकू शकता किंवा जे आपण आधी पीठ तयार केलंय ना त्यामध्ये सुद्धा टाकला तरीही चालेल. आता आपण याचा डोसा बनवणार आहोत. तर छानपैकी मी तव्याला तेल लावून घेतले आणि त्यावरती पहा अशा पद्धतीने हे बॅटर स्प्रेड केलंय. आत्ताच तुम्हाला दिसत असेल छान त्याला जाळी देखील सुटलेली आहे आणि अगदी 2 मिनिटातच हा डोसा आपला व्यवस्थित तयार होतो. आता हा आपला इन्स्टंट डोसा आहे, त्यामुळे इथे मात्र एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की फर्मेंट केलेल्या बॅटरच्या डोस्याची चव किंवा उत्तप्प्याची चव जी लागते ना ती याला येत नाही. याची चव थोडीशी वेगळी लागते, पण ठीक आहे, ज्यावेळेस आपण गडबडीत असो त्यावेळेस आपलीच दगदग कमी होण्यासाठी हे पीठ मात्र आपल्याला नेहमी उपयोगाला येतं. तर मैत्रिणींनो, आपलीच स्वयंपाकघरातली दगदग कमी करणाऱ्या अशा या रेसिपीज किंवा हे hacks होते. तुम्हाला आवडले का? आवडले असतील तर यातला कोणता हॅक तुम्हाला आवडला ते जरूर मेन्शन करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.